पुढील बातमी येते संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वनकुटे गावातील कागदपत्रांसाठी प्रेमविवाह केलेल्या मुलीने जमाव गोळा आणि माहेरच्या कुटुंबाला मारहाण केली. आई, वडील, भाऊ यांना शिवीगाळ तसेच मारहाण करत विनयभंग केला. याबाबत बघूया सविस्तर बातमी. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वनकुटे गावातील एका शेतकरी कुटुंबातील मुलीने दीड महिन्यांपूर्वी घरातून पळून जात पिंपळदरी येथील तरुणाशी प्रेमविवाह केला. त्यानंतर मुलगी कागदपत्र नेण्यासाठी बापाच्या घरी आली असता आईने कागदपत्र न दिल्याने मुलीने आईस मारहाण केली, तर बापाने रागाच्या भरात मुलीला दोन धपाट्या मारल्याने सदर मुलीने सासरची काही मंडळी तर काही नातेवाईक असा जमाव गोळा करत कागदपत्रांसाठी वडिलांच्या घरात जमावसह घुसून उचकापाचक करत आई, वडील, भावास जबरी मारहाण केली. तर यावेळी घरातील सोने व रोकड गहाळ झाली. जमावाने व नातेवाईकांनी मुलीच्या आईचा विनयभंग केल्याची घटना रविवारी दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजता सुमारास घडली. वनकुटे गावातील चाळीस वर्षीय शेतकरी महिला, पती व दोन मुले असा परिवार शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. त्यांची मुलगी माधुरी हिने दीड महिन्यापूर्वीच पिंपळदरी येथील सुदीप भोजने या तरुणाशी आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध पळून जाऊन प्रेमविवाह केला. त्यामुळे नाराज आई वडिलांनी तिला सांगितले होते की तू वनकुटे येथे यायचे नाही. या दरम्यान रविवारी दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास माधुरी सुदीप भोजने राहणार पिंपळदरी, तालुका अकोले ही वनकुटे गावातील आई वडिलांच्या घरी गेली. यावेळी तिची आई एकटीच घरी असताना आईने कागदपत्र देण्यास नकार दिल्याने माधुरीने आईला हाताने व काठीने मारहाण करून निघून गेली. पीडित शेतकरी महिलेने घडलेला प्रकार आपल्या पतीस सांगितला असता पती तात्काळ घरी आले. यावेळी मुलगी माधुरी देखील पुन्हा घरी आली. तेव्हा वडिलांनी रागाच्या भरात तिला दोन धापटी मारत तिला सांगितले की पुन्हा इथे येऊ नको. यावेळी पीडित महिलेचे पती व मुलगा घराजवळ असताना रंजाबाई राजाराम हांडे राहणार वनकुटे, भिकूबाई भाऊसाहेब भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले, सुवर्णा राजू सातपुते राहणार संगमनेर, फुला विकास कोरडे राहणार घारगाव, तावडी अमोल बोरचा राहणार पुणे यांनी पुढे येत पीडित महिलेचे केस पकडून खाली पाडले तर शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या दरम्यान पीडित कुटुंब घरात गेले असता राजाराम रभाजी हांडे राहणार वनकुटे, राजू सातपुते राहणार संगमनेर, विकास कोरडे राहणार घारगाव, भाऊसाहेब भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले, बाबू राजाराम हांडे राहणार वनकुटे हे देखील तिथे आले. त्यांनी पीडित महिलेच्या पतीस दरवाजातून बाहेर ओढले व कसे कागदपत्र देत नाही असे म्हणत डोक्यात व हातापायावर काठीने मारले. तर या झटापटीत त्यांचा मोबाईल देखील गहाळ झाला. तर घरात घुसून पीडित महिलेस मारहाण करत छेडछाड केली. यावेळी महिलेचे मंगळसूत्र गहाळ झाले. तर त्यांनी घरात कागदपत्रांसाठी उचकापाचक केली. यात पीडितेच्या पतीचे जेसीबीचे कामाचे घरात ठेवलेले पावणे दोन लाख रुपये गहाळ झाले. यावेळी पीडितेचा लहान मुलगा तेथे आला, त्यास देखील पाठीत मारहाण केली. तर सर्व कुटुंबास जिवंत मारू, गाडीने उडवून देऊ, असं घरदार पेटवून देऊ असा दम दिलाय.
या प्रकरणी तब्बल अकरा जणांवर विविध कलमान्वये घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास police head constable Raju Khedkar करताय. माहिती व कायद्यासाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.